नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogs आपलं स्वागत आहे. आज आपण काय आणलं असेल बघा मिशोवरनं, आणि खूप छान आता सेल लागलेला आहे 70-80% डिस्काउंट म्हणून. तर हे बघा, आता मी अनबॉक्सिंग करते. इथे बघू शकता तुम्ही काय आणलंय ते. काय असेल वर गेस करा. इकडे बघा, आपल्याला आता थंडी सुरू झालेली आहे. हे श्रग आहे, कुठल्याही ऋतूमध्ये तुम्ही वापरू शकता. पहा किती सुंदर आहे बघा, किती सुंदर आहे. 200 रुपयामध्ये आपल्याला बसलेला आहे आणि बाहेर आपल्याला 200 रुपयाला मिळणार पण नाही. इतकं छान क्वालिटी तर इतकी छान आहे बघा, कसंही वापरा, खूप सुंदर आहे बघा. तुम्ही पण असंच बघा, श्रग 200 रुपयाला आपल्याला मिशोमध्ये मिळालेला आहे. Thank you.